नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आत्याबाई विचारतायत सीमाला, काय गं सानू कुठे आहे? तर मग सीमा सांगते तिला बरं वाटत नाहीये, तर मग झोपवलंय तिला. आणि समीर कुठे आहे? तर समीरला मीटिंगला अर्जंट आली होती, त्यामुळे ती बाहेर गेलाय तो. तर आत्याबाई कौतुक करतात, बाकी सीमा मला तुझं कौतुक करावं तितकं खूप वाटतं ग बाई, असं म्हणतात, खूप कौतुक आहे तुझं. आणि मग शमिका बघा कशी बघते ती. आत्याबाई पुढे म्हणतात, तू सांगितलंस म्हणून तो सगळं करायला तयार झाला असं म्हणून. आणि सीमाचं कौतुक चाललंय, तर स्वीटी आता बघा कशी बघते आणि मकरंद सुद्धा. तर आत्याबाई पुढे म्हणतात, घरातली बाई खमकी असेल तर पुरुष बाहेर जाऊन भराऱ्या मारू शकतो. तर सीमा म्हणते, कसं आहे ना आत्या, बायको म्हटल्यावरती हे सगळं करावंच लागतं. तर मकरंदला तेवढा ठसका लागतो बरं का सीमाचं हे वाक्य ऐकून. मग आत्याबाई म्हणतात, ठसका लागला पाणी पिना. तर सीमा सीमाबद्दल तेवढ्या स्वीटी म्हणते, पण आत्या तुम्हाला माहितीये का, सीमा वहिनींनी ना त्यांच्या ऑफिसची केटरिंगची ऑर्डर समीर दादाला घेऊ दिली नाही. तर सीमा आता कशी एकदम तोंड वाकडं करते बघा आणि सगळे स्वीटीकडे बघायला लागतात. तर सीमा म्हणते एकदम, कसं आहे ना, आमच्या ऑफिसमधला सावळा गोंधळ मलाच माहितीये. आता सीमा कशी बाजू सावरून घेतेय बघा आपली. अहो कधीच वेळेवरती पैसे देत नाहीत आणि आपलेच पैसे मागायला सारखे सारखं जावं लागतं, दरवेळी वेगवेगळी कारणं देतात, म्हणून मग मी कसं करून देणार ना, असं अगदी बोलतेय. तर मकरंद बघा कसा बघतोय. तर आत्याबाई म्हणतात, बरोबर आहे तिचं, अशा ठिकाणी आपल्या नवऱ्याला कसं काम करून देईल ती, असं सगळं चाललंय, बाबा आपलं खातायत. तोपर्यंत प्रेक्षकांनो हे सगळं चालू आहे. आत्याबाई सीमाचं कौतुक करताना थकत नाहीयेत, सीमाबद्दल अगदी व्यवस्थित बोलतायत आणि ह्या बाकीच्या कशा गप्प बसतील. मग आता शमिका म्हणते, आत्या ज्यावेळी दादाची नोकरी गेली होती ना त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा मावशीनीच त्याला आधार दिला होता, असं म्हणून सांगते लगेच शमिका पण. आणि मग आत्या लक्ष देत नाहीयेत आणि मग शमिका म्हणते, आमची जी कं कंपनी उभी आहे ना ती फक्त मावशीमुळेच उभी आहे आणि त्याचं क्रेडिट मावशीला मिळायलाच पाहिजे असं म्हणते. आणि हो ना काका, आता लगेच बाबांकडे येते, तर बाबा पण हो हो म्हणजे. तर तोपर्यंत ना श- शमी स्वीटी वगैरे पण हसतात. तर तो आई येत आहे तोपर्यंत चला चला तोंड गोड करा, मस्त दुधी हलवा केलाय मी. तर बाबा म्हणतात, अरे वा शुभा, आज एकदम दुधी हलवा, काही विशेष? तर आई म्हणतात, विशेष म्हणजे वंस आल्यात घरी, त्यांच्यासाठी खास केलाय, त्यांना आवडतो म्हणून, घ्या घ्या. तर आत्याबाई लगेच म्हणतात, वा छान, म्हणजे गोड गोड खायला घालून म्हणजे मला डायरेक्ट वर पाठव, म्हणजे तू मोकळी, असं बोलतायत बरं का. आणि मग सगळ्या आत्याबाईंकडे आणि बघायला लागतात, सगळ्यांनाच एकदम शॉक बसतो की आत्या एकदम अशी काय बोलते. तर बाबा म्हणतात तायडे. तर लगेच त्याच्यानंतर आई विचारतात, असं का म्हणस म्हणताय तुम्ही वंस? तर आत्याबाई म्हणतात, अगं मला मरणाचं डायबेटीस आहे, माहिती नव्हतं का तुम्हाला, असं म्हणतात लगेच. आणि आता प्रत्येकजण कसा बघायला लागतो, तर मकरंद हसतो हळूच. तर आत्याबाई म्हणतात, मला खरंच माहिती नव्हतं, तुम्ही काय बोलला नाहीत, रोज साखर घालूनच चहा देते मी तुला तुम्हाला. तर लगेच आत्याबाई म्हणतात, थोडी साखर चालते ग. आणि मग बाबा विचारतात आत्याबाईंना, अगं पण आम्हाला कसं कळणार तुला शुगर आहे ते? तर मी शुगर चेक करायला गेले होते तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं. तर बाबा म्हणतात, रिझल्ट सांगितला होतास का तू आम्हाला? आणि बाकीचे सगळ्यांना त्यांच्या तुतुमैमैवर हसायला लागलेत.
बाबांचं आणि आत्याचं असं गोड भांडण बघून ना आपल्या बहिणी भावांमधली जी काही भांडणं आहेत ती आठवली. आजचा एपिसोड खरंच असा हेल्दी आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे कारस्थानं वगैरे सगळी बाजूला राहून एक छान असं कुटुंब जेवतंय वगैरे असं छान बघायला मिळालंय. त्यामुळे एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत बघा. अरे तू विचारायचं होतंस ना, ताई आपली चेक करायला गेले शुगर, काय रिझल्ट आलाय वगैरे तू म्हणायचं होतंस, हे तुझं कर्तव्य आहे की नाही विचारायचं. तर बाबा मान डोलावतायत. तर आत्याबाई म्हणतात तुला काय रे, ताईची काळजीच नाहीये. तर बाबा म्हणतात बरोबर बरोबर, काही झालं तरी चुका फक्त दुसऱ्यांच्याच, असं म्हणून बाबा हळूच टोमणा पण मारून घेतात बरं का. तर आई आता म्हणतात अहो राहू दे ना आता, ठीक आहे वंच, मी तुमच्यासाठी ना शुगर फ्री ना काहीतरी करेन गोडाचं, असं म्हणून सांगतात आई आता. आणि मग चला आता बाकीचे खाऊन घ्या, तर अहो घ्या असं म्हणून आता आईने सगळ्यांना हलवा दिलाय. आत्या बघत राहतायत बघा प्रेक्षकांना आणि पुढे पुढे मजा कशी येते, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एपिसोड शेवटपर्यंत बघा. चला खाऊन घ्या सगळे दुधी हलवा. अगदी सासूबाई करतात ना तसा केलाय. त्या नेहमी म्हणायच्या माझ्या दोन्ही मुलांना दुधी हलवा खूप आवडतो. मग अ, दोन्ही मुलं म्हणजे बाबा आणि आत्या दोघं असंच ना. तर आई पण हो म्हणून मान डोलावतात. आणि मग प्रेक्षकांना आत्याबाई कशा म्हणतात बघा, म्हणजे हा दुधी हलवा तू आईसारखा बनवलायस असं म्हणायचंय का तुला, असं विचारतायत बरं का. टोमणा कसा मारतात बघा. तर लगेच आई लगेच कसं म्हणतात, हो नाही नाही हो, त्यांच्यासारखा कसा बनवेन मी, त्यांनी शिकवला सार शिकवलाय तसा केला असं म्हणतोय मी. मकरंद पण लक्ष देऊन ऐकतोय बघा. आई पण म्हणतात मी त्यांच्याकडून शिकले असं एवढंच म्हटलं. तर आता बाबा एकदम खाताना बघतात खूप छान झालाय, पण खरं सांगू का म्हणजे आईसारखा झालाय असं म्हणून. तर आई हसतात आणि खरंच असं म्हणतात. तर इकडे स्वीटी पण म्हणते हम्म, एकदम मस्त आई, खूप छान झालाय होय ना मकरंद, असं म्हणून मकरंदला पण विचारतात. तर मकरंद एकदम म्हणतो मला डिस्टर्ब करू नकोस, मन लावून खाऊ दे मला काय, असं म्हणून चक्क मकरंद पण असं तोंड भरून कौतुक करतोय. सीमा बघा कशी तोंड वाकडी करते. तर आत्याबाई म्हणतायत आता तू माझ्यासाठी एवढा बनवलास आहेस तर खाते एक चमचा. आणि मग आई पण म्हणतात घ्या ना तुम्ही. बाबा पण आ असं करतात. आणि मग प्रेक्षकांना बघा आत्याबाईंनी शिरा खाल्लाय दुधीचा, आत्याबाईंना आवडलाय, चेहऱ्यावर दिसतंय आत्याबाईंच्या, पण त्या आत्याबाई आहेत ना त्यामुळे कसं. तर सीमा पण लगेच कशी बघते बघा आत्यांकडे, आत्या काय सांगतायत ते. आणि आत्या म्हणतात हं, आईसारखा अजिबात नाही झाला. म्हणजे आत्याबाई खातायत गोड पण असं चवीचवीनं खातायत, पण बोलतायत बघा किती कुचकं. तर आई पण म्हणतात अहो त्यांच्यासारखा कसा येईल मला, त्यांच्या हाताला इतकी चव होती, माझ्या हाताला कशी येईल ती चव, असं म्हणत ना आई सावरून घेतायत. तर बाबा तर बाबांना आत्याबाई लगेच म्हणतात यशवंता तू ना आईच्या हातची चव विसरलेला दिसतोयस, असं म्हणून टोमणा मारतात बघा. आणि मग आई कशा बघतायत सगळीकडे. आणि आता प्रेक्षकांना बघा आत्या खातीये शिरा, तर मकरंद तो पण अगदी चवी-चवीनं खाते, पण बोलताना टोमणे मारायचं काही सोडत नाहीये. आणि आता या वेळेला ना आईंना जो काही टोमणा मारलेला आहे त्याच्यावर मकरंद काय म्हणतोय बघा, आत्या ऐक ना, एखादी गोष्ट आवडली असेल ना तर मन मोकळेपणाने खावी माणसाने असं तो म्हणतोय बघा. आणि मग प्रेक्षकांना पुढे काय म्हणतो, उगाच नको नको म्हणत उपकार करत का खातेस उपकार केल्यासारखं, असं मकरंदने विचारले बरं का. आणि मग प्रेक्षकांना सगळे मकरंदकडे बघायला लागतात. तर आत मकरंद म्हण मकरंदला आई विचारतात असं का बोलतोयस तू? तर आई बघ, आत्या बघ ना कशी करते, तिच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतंय की तिला हलवा खूप आवडलाय. काय आत्या असं म्हणून मकरंद विचारतो बरं का. आणि मग सगळेजण हसतात आत्यांकडे बघून आणि मकरंदकडे बघून. मकरंद सुद्धा हसतो आणि म्हणतो, आत्या ऐक ना, तू बाकी कोणाचं ऐकू नकोस, खा तू बिनधास्त असं सांगतायत. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अरे शुगर आहे त्यांना, तू काय बोलतोयस? तर मकरंद म्हणतो, एक दिवस काही नाही होत आत्या, तू खा बिनधास्त. स्वीटी कौतुकाने बघते मकरंदकडे. तर बाबा पण म्हणतात, ताई नको रे नको आता, तर म्हणजे शुगर आहे तर तू जास्ती खाऊ नकोस. तर आत्याबाई लगेच म्हणतात, अरे मकरंद एवढा आग्रह करतोय तर संपवते ही वाटी असं म्हणून आत्या लगेच खायला पण चालू करतात. शमिका तर ऍक्च्युली हसते त्यांच्याकडे बघून आणि मग आई पण कौतुकाने बघतायत. आत्याबाई पुढे म्हणतात, एक दिवस खाल्लं ना तर काही शुगर वगैरे वाढत नाही. आणि बाबांची रिॲक्शन बघा कशी चालली आहे बदलत. तर आत्याबाई म्हणतात, पण काही म्हणा शुभे, तू लग्न करून आली होतीस ना त्याच्यापेक्षा जास्तच प्रगती झाली हा तुझ्या. तर आई पण विचारतात, अगदी खरंच असं म्हणून. तर सीमा बघा कशी तोंड वाकडं करतेय. आणि मग प्रेक्षकांना आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. ही टोमण्यांची आणि कशी भाषा चालली आहे आणि मजा येते जरासं बघायला. तर इकडे घमंडे काम करतायत ऑफिसमध्ये. तर दुर्गादेवी त्यांना म्हणतायत, घमंडे आज जरा तुम्हाला जास्त वेळ बसायला लागलं नाही? तर घमंडे म्हणतात, हो मॅडम, पण काही हरकत नाही, एवढं झालं की झालं. तर हा मकरंद गेला का हो असं दुर्गादेवी विचारतात. तर घमंडे म्हणतात, बराच वेळ झाला जाऊन, काही काम होतं का, बोलवायचंय का त्यांना परत? तर दुर्गादेवी म्हणतात, नाही नाही त्याची काही आवश्यकता नाही. दुर्गादेवी विचारतात, आतापर्यंत किती लाच घेतली आहे? तर घमंडे सांगतात, जवळपास सव्वा ते दीड लाख झाले असतील आता. तर हे ऐकल्यानंतर घमंडेंनी सांगितलेलं ऐकल्यानंतर दुर्गादेवी म्हणतात, वाव घमंडे एक काम करा. आता घमंडे कसे बघतायत बघा. दुर्गादेवी म्हणतात, आता त्यांना सांगा की या आठवड्यात नारडा मॅडमनी ऑडिट बसवलंय. तर घमंडे विचारतात, ऑडिट? तर दुर्गादेवी म्हणतात, आपण लाच खातोय तर कुणाला काही कळत नाहीये, मग काही काळानंतर त्याला संशय येईल ह्या सगळ्या गोष्टींचा, त्यामुळे जरा ना दणका देऊया त्याला. तर घमंडे विचारतात, म्हणजे त्याला अडकवायचंय का? तर दुर्गादेवी म्हणतात, नाही हो. तर घमंडे ना नाही म्हणून जे असं म्हणजे अडकवायचं नाही म्हणून लगेच तोंड वाकडं करतात. तर दुर्गादेवी म्हणतात की नाही, त्याला फक्त झटका द्यायचा, तो अडकणार नाही घमंडे, उलट त्यातून तो सुटेल. तर दुर् घमंडे म्हणतात, नाही मॅडम मला नाही कळलं. तर दुर्गादेवी म्हणतात, या ऑडिटमधून तो सुटला ना तर त्याची हिंमत वाढेल घमंडे, आणि हिंमत वाढली की तो बैलासारखा मोकाट सुटेल आणि तेच तर आपल्याला हवंय असं दुर्गादेवी म्हणतायत. आणि हा मोकाट सुटलेला बैल जो काही आहे याच्यासाठी खडलेल्या खड्ड्यात पडेल आणि मग त्याच्यानंतर किल्लेदारांची दोन्ही घरं ती आपली, असं म्हणून दुर्गादेवी म्हणतायत. तर घमंड म्हणतात, वा मॅडम वा, मानलं पाहिजे तुम्हाला. आता दुर्गादेवींचा नक्की प्लॅन काय आहे ते कळेल आपल्याला, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत, कारण दुर्गादेवींचा प्लॅन काय होणार, मकरंद त्याच्यात अडकणार का, तो कसा बाहेर पडणार, एक नवीन वळण येईल सिरियलला, बघूया काय काय घडतंय ते. तर इकडे बाबा सांगतात आत्याला, अगं ताई हळू हळू खा तू असं म्हणून. तर आता आत्याबाई पुढची गोष्ट सांगतात बरं का, आणि त्या कशा म्हणतात, बरं का गं सीमा, ही लग्न करून म्हणजे शुभा लग्न करून घरात आली ना तेव्हा माझी आई म्हणायची हिला साधं विरजण पण लावता येत नाही. तर बाबा आता मान डोलावतात बघा. तर लगेच सीमा विचारते बघा कशी, अय्या अरे देवा, म्हणजे आई तुम्हाला साधं विरजण सुद्धा लावता येत नव्हतं का? तर आई म्हणतात, अगं नाही, म्हणजे एकदा काय झालं होतं, माझ्या हातून एकदा दही नीट जमलं नव्हतं म्हणून म्हणाल्या होत्या त्या. तर प्रेक्षकांनो बाबा लगेच म्हणतात, हो पण नंतर आईने हिचं कौतुक केलं होतं, हे तू सोयीस्कररित्या विसरलीस हा तायडे, असं म्हटल्यानंतर ना आत्याबाई हो अशी मान डोलावतात. तर सीमा लगेच कुचकेपणा करते आणि बा आई बाबांकडे नाही कौतुकाने बघतात आणि म्हणतात, अहो राहू दे हो, चुका प्रत्येकाच्याच लक्षात राहतात, पण एखाद्याने एखादी गोष्ट चांगली केली असेल, बरोबर केलं असेल तर ते नाही लक्षात राहत. तर तेवढ्यात आत्याबाई म्हणतात, वा आता तुम्ही नवरा बायको म्हणून मिळून ना माझ्यावरच हल्ला करा. तर बाबा पण लगेच तायडे असं म्हणतात. पण लगेच आत्याबाई म्हणतात, पण आई म्हणायची यशवंताला साधा वरण भात मिळाला तर नशीब समजा हो. तर बाबा लगेच की नाही गप्प खातात, काही बोलत नाही. पण आता मकरंद बोलतोय बरं का, त्याऐवजी काय म्हणतोय बघा तुम्ही मकरंद, आत्या आता तुझी खात्री पटली आहे ना की इतकी वर्ष बाबांना आणि आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित खायला मिळतंय ते. तर आत्या कशा बघतात बघा मकरंदकडे आणि आई कौतुकाने हसते. मकरंद पुढे म्हणतो, आता माझी साईज बघ, बाबांचं पोट बघ. तर आई म्हणतात ए, आणि मग सगळेच जण हसतात बरं का, अगदी बाबा सुद्धा हसतात, सीमा सुद्धा हसते. तर आत्याबाई म्हणतात, ए तू का वाकड्यात जातोय? तर मकरंद म्हणतो, मी काय वाकड्यात जातोय? तर लगेच बाबा म्हणतात, काय आहे त्याच्यावर आत्याची सावली पडली ना असं म्हणून हसतात. आणि आत्या बघा कशा बघतायत रागाने आणि सगळ्याच एक हसत खेळत चाललंय. तर आत्याबाईंना आणि सगळ्यांना आई म्हणतात, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, आज जो काही मला स्वयंपाक करता येतोय ना त्यातल्या नव्वद टक्के गोष्टी मी सासूबाईंकडूनच शिकले असं आई लगेच म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी पण म्हणते, आई आपल्या केटरिंग कंपनीची जेवढी काही प्रगती होते ना ती सगळी तुमच्यामुळेच होते असं म्हणून आता सांगते बरं का स्वीटी सुद्धा. तर लगेच ना सीमाचे डोळे मोठे होतात, तर आत्याबाई मान डोलवतात अशा. तर स्वीटी म्हणते, काय डिश बनवताय तुम्ही एक एक, आणि त्या सुद्धा एकदम परफेक्ट बनवताय तुम्ही डिश, असं कौतुक चाललंय बरं का. तर शमिका पण म्हणते, आत्या मावशी कंपनी चालवते म्हणून आमच्या कंपनीचं खूप नाव आहे असं सांगते बरं का. तर सीमाचं तोंड बघा कसं चाललंय, म्हणजे सीमाला स्वतःचा मोठेपणा मारता येत नाहीये, त्यामुळे आई आधी हसतायत, पण तोपर्यंत आत्याबाई म्हणतात काय नाही ती फक्त चालवते, पण सगळ्या गोष्टी सगळी मेहनत समीरच करतो असं आत्याबाईंचं परत चाललंय. आणि बाबा जरा गप्प बसलेत. आता बघूया पुढे काय होतंय ते. आत्याबाई पुढे म्हणतात, त्याने तो कोर्स केलाय ना आचार्याचा असं म्हणून. आणि मग शमिकाला पण कळत नाही की नेमकं काय चाललंय. तर तेवढ्यात सीमा म्हणते, आत्याबाई आचार्याचा नाही हा, शेफ शेफ म्हणतात त्याला असं म्हणून सांगते. तर आत्याबाई म्हणतात, अगं तेच ते, शेवटी काय स्वयंपाकच करायचा आहे ना, फक्त डोक्यावर टोपी घालायची, आमच्याकडे त्याला ना आचारीच म्हणतात असं लगेच आत्या परत म्हणतात. तर लगेच मकरंद कसा म्हणतो, हा हा आत्या असं काही बोलू नकोस हा, कारण काय आहे ना समीर दादाला अशी गावठी हाक मारलेली सीमा वहिनीला आवडत नाही अजिबात असं म्हणून लगेच सांगतो. तर सीमा बघा कशी बघतीये मकरंदकडे. असं चाललंय सगळं. तर आत्याबाई म्हणतात, मी त्याच नावाने हाक मारणार, हं कळलं असं सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो तेवढ्यात आत्याबाई म्हणतात, शुभा एवढं कौतुक करतायत तुझी मुलं सुना सगळ्या, पण साधा वरण भात तरी करता येतो का ग तुला, की तो सुद्धा फसतो अजून असं विचारतायत लगेच आत्याबाई. सीमा तेवढ्याच गोष्टीवर हसतीये, बाकी सगळ्यांना वाईट वाटतंय आत्याबाईंचं हे म्हणणं ऐकून. तर लगेच आई म्हणतात, नाही नाही आत्या इतक्या वर्षामध्ये ना थोडं थोडं जमायला लागलंय, यांना त्यांना माझ्या हातचा वरण भात खूप आवडतो. बाबा पण लगेच बघतायत कसे आत्या म्हणजे आईंकडे. तर आत्याबाई म्हणतात, यशवंताचं काय सांगू नकोस हा, त्याला साधं तू गोड बोलून पाणी जरी दिलंस ना तरी त्याला अगदी बासुंदी खाल्ल्यासारखं वाटेल असं म्हणतात बरं का आत्या. आणि मग सगळेजणच ते हसतात त्या गोष्टीवरती. पण प्रेक्षकांना आता बघा पुढे काय घडतंय ते, मजा मजा येणार आहे आजच्या भागामध्ये. आत्या म्हणतात, पण मला ना तुझ्या आजचा उद्या वरण भात खावासा वाटतोय असं आत्या सांगतात. तर आई ना असं म्हटल्यानंतर बाबा लगेच म्हणतात कसे, तुला खरंच खावंसं वाटतंय की तुला तिची परीक्षा घ्यायची आहे? तर लगेच सगळे आता बाबांकडे बघायला लागतात बरं का, कारण बाबांनी टोमणा <laughs> मारल्यासारखं विचारलंय म्हणून. आणि मग परीक्षा नाही रे असं आत्याबाई म्हणतात, ती एवढं केटरिंग चालवते ना, मग म्हटलं की बघूया वरण भात करता येतो का नाही ते असं म्हणून म्हणतात आणि हसतात जरा कुचकेपणाने. तर बाबा परत म्हणतात परीक्षा असती. तर लगेच आत्या म्हणतात, परीक्षा तर परीक्षा समज, मी काय पंचपक्वान्न मागितली नाहीत ना वगैरे असं चाललंय बोलणं. स्वीटी लगेच हसतीये. तर आत्याबाई म्हणतात, ते काय तुमचा तवा पुलाव, बिर्याणी ह्या सगळ्या गोष्टी मागितल्यात का मी, साधा वरण भातच मागितलाय मी असं आत्याबाई परत एकदा सांगतात बरं का. तर आई म्हणतात, हो करेन ना मी उद्या वरण भात. तर आत्याबाई म्हणतात, आता एवढं सगळं आहे ना तर आणखीन एक वाटी खाऊन घेते म्हणून दुधी हलवा आणखीन एक वाटी खातायत बरं का आत्याबाई, आणि यांना म्हणे शुगर आहे. तर सगळे कसे बघतायत बघा आत्यांकडे. सीमानं डोक्याला हातच लावून घेतला अक्षरशः. मकरंद, स्वीटी, शमिका सगळेजण हसतायत, आई सुद्धा गालातल्या गालात हसतायत बरं का. आणि आत्याबाईंनी मन भरून दुधी हलवा खाल्लेला आहे, दुधी हलव्याचा हलवा. आणि अशा पद्धतीनं जेवणं तरी झालेली आहेत. आता उद्या आईंची परीक्षा आहे ना, त्यामुळे बघूया काय काय घडणार आहे ते. आणि ह्याच्यामध्ये आत्याबाईंचं नवीन आपल्याला कारस्थान पण बघायला मिळेल, काय घडतंय ते बघूया. तर इकडे सगळे आवरावर चालू आहे. शमिका एकदम रडतीये किचनमध्ये आणि ती चिडतीये. तर आई विचारतात, शमा काय झालं? तर शमिका म्हणते, मावशी मला ना खूप राग आलाय, खूप राग येतोय, मला खूप रडू येतंय. तर आई विचारतात, शमू काय ग काय झालं बेटा? तर शमिका ना मिठीच मारते आईना, म्हणते मावशी. तर आई विचारतात, कोणी बोललं का तुला बाळा, आईची आठवण येते का असं सगळं विचारतायत. तर शमिका म्हणते नाही. तर आई विचारतात, नक्की काय झालं सांग.
तर ही आत्याबाई तुला इतकं का बोलतात असं विचारते शमिका. मला नाही आवडत. तर आई म्हणतात अगं एवढंच ना, काय गं बाई, म्हणून डोळे बिळे पुसतायत. लगेच रडू आला आमच्या शमूला. तर आई म्हणतात जाऊ दे गं, नको लक्ष देऊस तू त्यांच्याकडे. अगं तुमच्या दोघींचं काही भांडण वगैरे झालंय का? तर आई म्हणतात आई गं अजिबात नाही. तर शमिका विचारते काय प्रॉब्लेम आहे? तर तू काय तुला काय सांगते शमू, तू त्यांचं नको मनावर घेऊस. तर शमिका म्हणते मावशी बघ ना, हे नातं किती सुंदर आहे, काकांची बायको आणि काकांची बहीण, ते थोडं चांगलं का नाही वागत तुझ्याशी? तर आई म्हणतात अगं शमा, त्या असं बोलतात ग वरवर, पण मनाने चांगल्या आहेत त्या. तर शमिका म्हणते हो खूपच चांगल्या आहेत, काहीच नसतं ना त्यांच्या मनात, मला तर फक्त एवढंच दिसतं की तू केलेलं प्रत्येक काम त्यांना वाकड्यातच दिसतं. असं का गं मावशी, असं शमिका विचारते. आणि मग आई शमिकाची समजूत काढतायत. आई विचारतात असं का? तुला सांगू का शमू, मला थोडा थोडा अंदाज आहे त्या माझ्याशी असं का वागतात त्याचा. तर म्हणजे काय झालं माहितीये का, म्हणजे दमयंती वंशांचं लग्न झालं आणि लगेच सात दिवसात आमचं लग्न झालं. आणि त्या काळी ना लग्न अशी पाच पाच सहा सहा दिवस चालायची. म्हणजे वंशांच्या लग्नासाठी आमचे जे पाहुणे आले होते ना, ते आमचं लग्न झाल्यावरती आपापल्या घरी गेले. म्हणजे बघ ना, जवळजवळ एकाच मंडपात आमची लग्न झाली. आणि आई सगळं सांगतायत आमचं लग्न झालं आणि मगेच यांना मुंबईला नोकरी लागली. मग आमच्या सासऱ्यांनी सुचवलं की तुम्ही मुंबईला जा. मग आम्ही मुंबईला आलो. तर त्यातच सारखं म्हणतात की बोरतचं घर काकांनी तुझ्यामुळे सोडलं, असं लगेच अ, शमिका म्हणते. तर आई म्हणतात अगं त्याला त्यांना पण मनातून माहिती की त्या तसं नाहीये, पण त्या आपलं बोलायचं म्हणून बोलतात. आम्ही जसं इथे आलो ना तसं त्यांचं लग्न झाल्यावरती त्या कुडाळा निघून गेल्या. तर शमिका विचारते त्यांचे मिस्टर कसे आहेत गं? तर आई सांगतात राजन भाऊजी ते खूप चांगले आहेत गं, अगदी सज्जन माणूस आहे. त्यांना ना नेहमी व्यवसाय करायचा असायचा, पण त्यांचा व्यवसाय काही चाललाच नाही आणि दुकान टाकून बघितलं तेही नाही चाललं. मग नोकरी पकडली, ती नाही आवडली ती सोडली, मग दुसरी पकडली, ती नाही आवडली ती सोडली. त्यांच्या आयुष्यात ना जरा धरसोड झालं गं फार कामाच्या बाबतीत, म्हणून ना त्यांची आर्थिक परिस्थिती जरा बेताचीच आहे. त्यामुळे दमयंती वंशांच्या म्हणजे आयुष्यभर फरफट झाले गं. तर लगेच शमिका म्हणते काही बिचाऱ्या वगैरे वाटत नाहीत गं त्या. तर आई म्हणतात असं नाही गं शमू, कधी कधी ना परिस्थिती माणसाला घडवते. तर शमिका म्हणते अ, कडवटपणा देते परिस्थिती, तर तो सगळ्या कडवटपणा त्यांना तुझ्यावरच का काढायचा आहे असं विचारते शमिका. तर आई कसं समजावतात बघा पुढे तिला. आई म्हणतात काय आहे ना शमू, त्यांच्या तुलनेने ना आमचं ना जरा बरं चाललं होतं. म्हणजे यांना मुंबईला नोकरी मिळाली, बरं यांचं काम चांगलं होतं म्हणून पटापटा प्रमोशन्स मिळाली. त्यात आम्ही हे सगळं घर बांधलं. मला वाटतं ना या सगळ्याची ना त्यांच्या मनात सल आहे. तर शमिका म्हणते पण मावशी, भावाचं चांगलं झालं म्हणून आनंद झाला पाहिजे ना गं. तर श- आई म्हणतात अगं खरं आहे का शमू, पण एखाद्याच्या आयुष्यात जेव्हा फक्त आणि संघर्ष आणि संघर्षच असतो ना त्यावेळेला कुठला आला आदर कौतुक वगैरे. त्यात आमच्या सासऱ्यांनी बोरथळचं घर फक्त यांच्या नावावर केलं. तर शमिका म्हणते पण काका तर नेहमी म्हणतात ना ते घर त्यांचं तर आहे म्हणून. तर आई पण म्हणतात हो गं, पण आमच्या सासऱ्यांनी ना यांना ठणकावून सांगितलं होतं की हे बघ तुझ्या लग्नात मी खूप खर्च केलाय, अंगभर सोनं घाल- घातलंय, दोन्हीकडचा खर्च केलाय. तर शमिका विचारते दोन्हीकडचा खर्च?
तर आई म्हणतात, अगं त्या काळात ना दोन्हीकडचा खर्च मुलीकडची लोकं करायचे, त्यामुळे बोरथळचं जे घर आहे ते फक्त यशवंतलाच राहील असं म्हणून सांगितलं होतं, असं ठसकावून सांगितलं होतं. तर शमिका पण म्हणते, आई गं, तर आता त्यांच्या लग्नात केलेला खर्च त्यांना कसा मिळणार? हे त्यांना कुठलं बाबांचं गणित होतं मला काय कळलंच नाही. पण हे मात्र कायम म्हणायचे की बाबांना काय म्हणायचं ते म्हणू देत, या घरावर तुझाही तितकाच अधिकार आहे म्हणून. तर आमचंही चुकलंच गं पण क्षमा असं आता आई म्हणतात. आणि मग आई पुढे म्हणतात की नुसतं असं म्हणून काही होत नाही, त्याचा काय फायदा झाला बघ ना. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, मला तर असं वाटतंय ना की आमच्या इच्छेविरुद्ध का असे ना, मकरंदने जेव्हा बोरतळचं घर विकलं ना तेव्हा त्याचे चार ऐवजी ना पाच हिस्से व्हायला हवे होते. एक हिस्सा दमयंती वंशांचा असायला हवा होता. मला तर खरंच आता असं वाटतंय की मकरंदचे आमचे जे काही पंधरा लाख रुपये आणून दिले होते ना, तर ते पंधरा लाख रुपये मी दमयंती वंशांना दिले असते तर. तर शमिका म्हणते, मावशी तू कितीही चांगल्या मनाने केलं असतंस ना तर त्या तुलाच ओरडल्या असत्या, शमी काय ग शमी असं काय केलंस तू, शुभे घर विकलंस तू, काय तुझी मुलं, तुझ्या मुलांना काही धाक आहे की नाही तुझा, हे ते. तर आई हसायला लागतात, म्हणतात चावटपणा कुठला, अगं त्यांची नक्कल करतीस का ग तू? तर शमिका म्हणते, मावशी त्यांना मुलं आहेत का ग? तर आई म्हणतात, हो आहेत ना, त्यांची मुलं हुशार आहेत, आता तर सुनाही आल्या आहेत, तर त्यांचीच दया येते मला, फुल दादागिरी करत असतील त्या त्यांच्यावरती, असं शमिका म्हणते. तर आई म्हणतात, नाही तसं नाहीये, तर आम्ही गेलो होतो ना मध्ये दोनदा, तर मोकळं वाटलं त्यांच्यातलं नातं. तर शमिका विचारते, सगळी दादागिरी काय तुझ्यावरच का? तर आई म्हणतात, अगं मग कुणावर करणार आहे त्या दादागिरी, माझ्यावरच करणार आहेत ना. तर शमिका म्हणते, त्यांच्या आयुष्यात जे काही झालं त्याच्याशी तुझा काय संबंध, तू काय केलंयस? तर आई म्हणतात, त्या फक्त मला बोलू शकतात, माझ्यावरती राग काढू शकतात, आणि मला सांग दुसऱ्या कुणावरती राग काढणार? त्या त्यांच्या बाबांना बोलू शकल्या का? नाही ना. तर त्यांच्या नवऱ्याला त्या बोलू शकतात का? म्हणजे राजन भाऊजींना बोलू शकतात का? तर नाही. यांना बोलू शकतात का? तर नाही. मग कारण हे कायमच म्हणत आलेत, कारण ह्या घरावर तुझा बरोबरीचा हक्क आहे असं म्हणून. मग उरलं कोण? एकच राहतं, नणंदेचं आणि भाऊजाईचं नातं, असं म्हणून आई समजावतात म्हणतात. आणि म्हणून आपल्या त्या माझ्यावरती राग काढत असतात, मला कळतं का सगळं, पण सोडून देते असं म्हणतात. आणि म्हणतात, आता तुमच्या मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून काय आहे ते मला माहिती नाही, पण मी जेवढं त्यांना समजून घेतलंय ना तेवढं मला असं वाटतंय की हे असं आहे. तर शमिका म्हणते, ओ गॉड, खूपच कॉम्प्लिकेटेड आहेत तुमच्या रिलेशनशिप. तर आई म्हणतात, अगं त्या वरून रागीट वाटत असल्या तर मनाने खूप चांगल्या आहेत त्या, खरंच म्हणून तर येतात ना आपल्याकडे त्या राहायला हक्काने. मग दोन दोन वाटी दुधी हलवा खायला येतात आणि म्हणतात, शुभे नाही ग, नको नको ग, मला जरा डायबेटीस आहे, पण आता केलंच आहेस तर दे अगदी थोडंसं. तर शमिकाला आई म्हणतात, आता मात्र तुला धपाटा घालीन पाठीत, कुणाचं खाणं काढायचं असतं का? तर अगं पण मावशी त्यांना गोड खाणं अलाउड नाहीये ना. तर आई म्हणतात, ठीक आहे ग, रोज देणार आहोत का आपण, आपण ना त्यांची शुगर वगैरे चेक करून घेऊया. तर शमिका म्हणते, हो मी बाहेर आवरते असं म्हणत जात असते. तर आई म्हणतात, शमू प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काहीतरी संघर्ष असतो गं. तो संघर्ष आपण समजून घेतला ना, मग आपल्याला कळतं की हा माणूस असा का वागतो ते, असं म्हणून शमिकाला छान समजावलंय बरं का. आणि आईने जे काही आत्तापर्यंत सांगितलं ते मला पण पटलंय. तुम्हाला पटलंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप छान पद्धतीनं समजावून सांगितलं. एखादी जर का असती तर कान भरण्याचे पर प्रयोग झाले असते किंवा असं गैरसमज गैरसमजाचं निर्माण झालं असतं, पण तसं होऊ न देता आईने छान पद्धतीनं शमिकाला समजावून सांगितलं. त्यामुळे आपला सुद्धा एक माणसांकडे बघण्याचा किंवा त्यांच्या चिडचिडीकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळाला असं म्हणायला हरकत नाही. एक नवीन गोष्ट आपण शिकलोय असं म्हणायला हरकत नाही असं मला वाटतंय. छान होता आजचा एपिसोड. आता बघूया पुढे काय घडतंय ते. तर प्रेक्षकांना आता रात्रीची वेळ झालीच आहे, म्हणजे सगळे जेवण वगैरे आवरलेत. मग आई काय करतायत बघा इथे. आई ना किचनमध्ये काहीतरी करतायत, डाळ बहुतेक भिजत घालतायत आई आणि बाबा येतायत तेवढ्यात आईंच्या इथे आणि मग आई आणि बाबा बोलत असतात आणि आत्याबाई तिकडनं बघतायत हां. आई विचार आईना विचारतात, बाबा काय करते शुभा? तर अहो मी वरणासाठी डाळ भिजत घालत होते, वंचांना उद्या वरण हवंय ना. तर बाबा म्हणतात, शुभा हे बघ, तू ताईचं फार मनावर घेऊ नकोस. तर आई विचारतात म्हणजे? तर बाबा म्हणतात नाही ती म्हणाली ना वरण हवंय वगैरे. तर आई म्हणतात ठीक आहे हो, काही हरकत नाही, असंही आपल्याला आमटी लागतं लागतं ना रोजला, तर त्यातलीच थोडी डाळ बाजूला कडे काढेन आणि त्याच्यातलं वरण करेन. अहो डाळ रात्री भिजत घातली ना की दुसऱ्या दिवशी छान मऊ शिजते आणि घोट घोट घोटता येते आणि मुख्य म्हणजे ॲसिडिटी होत नाही. आणि आईने बघितलंय बरं का आत्याबाईंना, आईंना समजलंय कोणतरी आहे तिथे. तर आता आत्याबाईंचा डाव काय आहे पुढचा कळेल आपल्याला. तर आई विचारतात तुम्हाला काही हवंय का आता? तर बाबा म्हणतात नाही मी फक्त सांगायला आलो होतो की जेवण छान झालं होतं, दुधी हलवा वगैरे मस्त झाला होता सगळा, छान छान असं म्हणतात. तर आत्याबाई आता आई म्हणतात मी जरा पंप रूममध्ये जाऊन येते. तर बाबा विचारतात इतक्या रात्री? तर आई म्हणतात नाही म्हणजे माझी घराची किल्ली राहिली तिथे असं वाटतंय मला म्हणून. तर बाबा पण म्हणतात बरं बरं ठीक आहे. तर आई पण गुड नाईट म्हणतात बाबांना आणि निघून जातात. तर आत्याबाई तेवढ्यात लपतायत बरं का. आणि आता काय करणार आत्याबाई प्रेक्षकांनो ते बघूया उद्याच्या भागामध्ये कळेल आपल्याला. बाबांनी आणि आईंनी म्हणजे जरा जेवण छान झालं वगैरे बाबा आता बोललेत, आता बाबांना तिकडच्या भागात राहायला जायला पाहिजेत आणि तेही आत्याबाई असताना असं मला वाटतंय. एक त्यामुळे नवीन मजा येईल आपल्याला बघायला. आई बाबा आता गेलेले आहेत, आत्याबाई आडून आडून बघतायत डाळ वगैरे भिजत घातलेली आणि आत्याबाई आल्या आहेत किचनमध्ये, कारण आईने सांगितले उद्याच्या भागात की डाळीचा कुकर लावलाय, बरोबर तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करा शमिका आणि स्वीटीला. आणि आत्याबाईंनी येऊन काहीतरी पराक्रम केलेला आहे कुकरचा आणि कुकर मात्र इथे जळाल्याचा वास येतोय. त्यामुळे शमिका, स्वीटी आणि आई सुद्धा दरवाजात येऊन आता बघतायत काय होणार बघत राहूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्याच्या भागात धमाका कुठला तरी बघायला मिळणार आहे. तो कसा असेल?